मध्ये असेल, नागपूरमध्ये असेल, एबी फॉर्मवरनं सुरू असलेला गोंधळ अजूनही कायम होता, पण अखेर शिवसेनेसमोरचा नाशिकमधला पेच हा आता सुटलेला आहे. जे इच्छुक उमेदवार होते त्यांना एबी फॉर्म उशिराने मिळालेले होते आणि त्यामुळे 10 जणांची उमेदवारी अडचणीत आली होती. पण आता हे सगळेजण शिवसेना पुरस्कृत उमेदवार असतील असं खासदार अनिल देसाई यांनी जाहीर केलं आहे. या 10 जणांना एकच चिन्ह मिळावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. तिकीट वाटपामध्ये कोणताही घोळ नाही. शहराध्यक्ष अजय बोरस्ते यांना गैरसमजुतीमधून मारहाण झाल्याचं सुद्धा आज अनिल देसाई यांनी सांगितलं.
जिथं पक्षाचं चिन्ह टेक्निकल ग्राउंड्सवर तांत्रिक बाबींमुळे दिलं गेलेलं नाही तिथं शिवसेनेचे उमेदवार हे काही ठिकाणी, काही एक दोन ठिकाणीच ते अपक्ष म्हणून उभे राहतील. अर्थात पक्षानं, शिवसेना पक्षानं त्यांना जिथं ज्यांना चिन्ह मिळालेलं नाही तिथं आम्ही पुरस्कृत करतो आहोत. निवडणूक आयोगाचे जे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट त्याच्यामध्ये जे सिम्बल चिन्ह याचं जे कलम आहे त्याप्रमाणे ज्या काही गोष्टी आम्ही मागितल्या आहेत की प्रभागासाठीच देण्यात येतील, ते एकदम एकाच ह्याला असतात, परंतु ते त्याच पद्धतीचं मिळावं आणि तशा प्रकारचं प्रेसिडेंट आहे, केस लॉज आहेत त्या प्रकारचे, आणि तशी याचना, तसे अर्ज आम्ही यांच्याजवळ केलेले आहेत. जिथं पक्षाचं चिन्ह टेक्निकल ग्राउंड्सवर तांत्रिक बाबींमुळे दिलं गेलेलं नाही तिथं शिवसेनेचे उमेदवार हे काही ठिकाणी, काही एक दोन ठिकाणीच ते अपक्ष म्हणून उभे राहतील. अर्थात पक्षानं, शिवसेना पक्षानं त्यांना जिथं ज्यांना चिन्ह मिळालेलं नाही तिथं आम्ही पुरस्कृत करतो आहोत. निवडणूक आयोगाचे जे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट त्याच्यामध्ये जे सिम्बल चिन्ह याचं जे कलम आहे त्याप्रमाणे ज्या काही गोष्टी आम्ही मागितल्या आहेत की प्रभागासाठीच देण्यात येतील, ते एकदम एकाच ह्याला असतात, परंतु ते त्याच पद्धतीचं मिळावं आणि तशा प्रकारचं प्रेसिडेंट आहे, केस लॉज आहेत त्या प्रकारचे, आणि तशी याचना, तसे अर्ज आम्ही यांच्याजवळ केलेले आहेत.
बघा, नाशिकमध्ये जो पेचप्रसंग शिवसेनेसमोर उभा होता तो आता अखेर सुटलेला आहे. ज्या 10 जणांचे एबी फॉर्म हे अडचणीत आले होते, ज्यांची उमेदवारी जाणार होती, त्यांना आता शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे असंही अनिल देसाई यांनी सांगितले. त्यामुळे 10 जणांना एकच चिन्ह मिळावं ही मागणी सुद्धा अनिल देसाई यांनी केलेली आहे. तिकीट वाटपामध्ये कोणताही घोळ नाही असं सुद्धा शिवसेनेतर्फे आज सांगितलं गेलं आहे. याचबद्दल आपण अधिक बोलूया. आपल्याबरोबर आहे आपला नाशिकचा ब्युरो चीफ अभिजित पाटील. अभिजित, काय नेमका हा पेचप्रसंग होता? कारण नाशिकमध्ये आपण पाहिलं तर अनेक गोष्टी घडल्या, कुठे पैसे मागितलेले होते शिवसेनेमध्ये, तर एबी फॉर्म अवैध ठरण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर झालं होतं आणि म्हणून सेनेला धक्का बसलेला होता. काय तोडगा निघालेला आहे, काय अधिक माहिती मिळते?
विनायक, खरं तर हा गोंधळ जो होता तो एबी फॉर्म वाटपावरनं झाला होता. ज्या दिवशी एबी फॉर्म वाटप केले जाते शिवसेनेचे, त्या दिवशी जो गोंधळ निर्माण झाला होता तो म्हणजे दोन गटांमध्ये अजय बोरस्ते यांना मारहाण देखील झाली होती. त्याच काळामध्ये काही एबी फॉर्म जे होते ते कार्यकर्त्यांनी चोरून नेले होते, उचलून नेलेले होते आणि त्यामुळे ज्या अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म दिले गेले पाहिजे होते त्यांना मिळाले नाही. आणि एका प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग 29मध्ये 4 उमेदवारांनी शिवसेनेचे फॉर्म भरले होते. त्यामुळे अनेक ठिकाणी जे उमेदवार अधिकृत होते त्यांनी झेरॉक्स जोडल्या होत्या. त्यामुळे निवडणूक आयोगाने त्यांची उमेदवारी ही पक्षाकडनं अधिकृत नसल्याचं गृहीत धरलं आणि म्हणून जवळपास 10 जणांचा उमेदवारीवरती हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. आज खास त्यासाठीच सेनेचे नेते नाशिकमध्ये दाखल झाले होते. आयुक्तांशी त्यांनी चर्चा केली, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी उमेदवारी शिवसेनेची अधिकृत कशी करून घेता येईल यासाठी देखील प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं तो प्रयत्न झाला नाही आणि अखेर त्यावर तोडगा असा करण्यात आला की जे काही उमेदवार आहेत त्यांना सगळ्यांना अपक्ष उमेदवारी करायची, परंतु ते शिवसेनेने पुरस्कृत असलेले उमेदवार असतील. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या जे 10 उमेदवार आहेत त्यांना एक वेगळं चिन्ह म्हणजे पुरस्कृत शिवसेनेचं असल्यामुळे सगळ्यांना एक समान चिन्ह मिळावं अशी आता त्यांची मागणी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, हे जे उमेदवार आता रिंगणात उतरणार आहेत त्यांची खरी परीक्षा असणार आहे, कारण त्यांच्याकडं शिवसेनेचं धनुष्य बाणाचं चिन्ह मात्र नसणार आहे.